नमस्कार मित्रांनो, हे दुसरे तिसरे कोणी नसून रात्री ड्रोन फिरवणारे 30 मार खान समजणारे यांना आज जालना शहरामध्ये जनतेकडून पकडण्यात आलेलं आहे. रामनगर भागामध्ये यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. मित्रांनो, हे दुसरे तिसरे कोणी नसून हे आहेत रात्रीच्याला ड्रोन फिरवणारे आणि ड्रोन फिरवून दहशत माजवणारी ही टोळी आता पोलिसांनी जेरबंद केली. गावकऱ्यांच्या सहकार्याने यांना ताब्यात घेण्यात आलं आणि यांना गावकऱ्यांनी तोपर्यंत चांगलाच चोप दिलेला होता. मित्रांनो, आपण त्यांचे छायाचित्र बघू शकतो आणि यांना गावकऱ्यांनी तातडीनं पकडून पोलिसांना सतर्क करून यांना पोलिसांच्या ताब्यातही दिलं. मित्रांनो, यांचे चेहरे लक्षात घ्या आणि आता यापुढे कोणीही असा गैरप्रकार करू नये ही सर्वांना पोलिसांकडून नम्रतेची विनंती. कारण मित्रांनो, ड्रोन फिरवणे हे काही चुकीचं नाही, पण त्यामुळे सध्या वातावरण दूषित होत आहे. त्यामुळे असं कोणीही चुकीचं वर्तन करू नये आणि या दोन इसमाला चांगलाच चोप आता या ठिकाणी भेटलेला आहे. आपण यांचे चेहरे बघू शकता आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करायला विसरू नका.